व्यासपीठावर उपस्थित ओबीसी समाजाचे भीष्माचार्य चाळीस वर्ष या महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांची सेवा केली असे तुम्हाला सगळ्यांचे नेते सन्माननीय भुजबळ साहेब व्यासपीठावर उपस्थित सर्व ओबीसी समाजाचे सगळे नेते मंडळी सगळ्या समाजाचे नेते मंडळी आणि या ठिकाणी भुजबळ साहेबांचं मार्गदर्शन घेऊन पुढील लढ्याची प्रेरणा घेण्यासाठी या बीडच्या या मैदानात जमलेल्या लाखोंच्या संख्येने जमलेल्या माझ्या ओबीसी समाज बंधू आणि भगिनीनो तुम्हाला माहिती आहे की एक म्हण आहे न घोंगडे घेऊ द्या किर मला बी जत्रेला जाऊ द्या की पण आता जत्रा बित्रा नाहीये काटी न घोंगडे घेऊ द्या किर आणि मला बी आरक्षण घेऊ द्या किल होता जीवा म्हणून वाचला शिवा शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं शिवाजी महाराजांचा फोटो लावायचा आणि शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या बाळांच्या तोंडाच आरक्षणाचा घास हिसकावून घेण्याचं पाप या महाराष्ट्रातील मराठा समाजातील काही मंडळींनी चालवलेला आहे काही महाराजांनी सांगितले कि चला वा त्याच वेळी मी त्यांना सांगितलं अवं महाराजांचे गादीचे वारज असलेल्या महाराजांनी असले जर मराठ्यांनी एकत्र व्हायची जर आवाहन केलं मग आम्ही मावळ्यांनी काय करायचं त्याच वेळी मी सांगितलं की आता महाराज जर या आमच्या लेकरा बाळांच्या आरक्षणाच्या विरोधात उठत असतील तर आम्हाला सगळ्या मावळ्यानं या महाराजांच्या विरोधी एकत्र एक येण्याचा लढा जो आहे तो या महाराष्ट्रात आम्हाला पुकारावं लागेल गप्प झालं सगळं अरे शिवाजी महाराजांचं तुम्ही फक्त गादीचे वारस नाहीये वारसदार आहात आणि म्हणून आमचं टिकवण्याचं काम सुद्धा जे शिवाजी महाराजांचे गादीचे वारसदार म्हणतात त्यांचं सुद्धा कर्तव्य या गरिबांच्या आरक्षणाला धक्का न लावण्याचं त्यांचं कर्तव्य आहे मी या ठिकाणी एवढं सांगतोय की दरंगेणी दोन सप्टेंबरला तुम्हाला सगळ्यांच्या छाटात थात बसून मुंबई मध्ये त्या ठिकाणी तुमच्या आमच्या बाळांचा आरक्षण हिसकावून घेण्याचा कागद घेऊन गेला जरांगी कुठल्या न्यायालयात गेला होता का नाही जरांगी मुंबईत गेला आणि तो आरक्षणाचा कागद त्या ठिकाण वाजत गाजत गुलाल उधळून घेऊन गेला तुम्हाला तो कागद सरकारला मागे घ्यायचा असेल तर तुम्हालाही मुंबईत यावं लागेल यायचं का जायचं का मुंबईला मग तयारी करा चला मुंबईला यांचा बाप सुद्धा हा जिया मागे घेतल्याशिवाय त्या मुंबईतून कुणी सुद्धा मागावी जायचं नाही अशी शपथ आजच्या शपथच्या आपण मेळाव्यात घेऊया बघा काय न्यायालय लढा चालेल पण हा आरक्षणाचा जिया मागे घ्यायपर्यंत हा आपला लढा जो आहे तो मुंबईतला नेऊन आपण थडकूया आणि आपला सरकारला मागे घेण्यात या ओबीसीच्या आरक्षणाच्या लढाईचं रणसिंग आज आपण या बीडच्या नगरीमध्ये के केलेला आहे गोपीनाथ मुंडे साहेबांची कुंड आपल्या सोबत आहे या ठिकाणी भुजबळ साहेबांची ताकद आपल्या सोबत आहे मागच्या सभेमध्ये आमच्या व्यासपीठावर एकही मुंडे नव्हता फक्त कोयतावीर टिपी मुंडे होते पण आज त्या ठिकाणी धनुभाऊ मुंडे आज या ठिकाणी व्यासपीठावर आहेत काही काळजी करू नका बीडवासियानो या ठिकाणी तुमच्या केसाला हात लावायची हिंमत आता या बीड जिल्ह्यामध्ये कुणाचे होणार नाही पुन्हा एकदा आपलं आवाहन करतो की आपल्याला हा लढा चालू ठेवायचा आहे आणि मुंबईला थडकायचा आहे आणि हा जिहार जो आहे हा काळा जिहार परत घेतल्याशिवाय आपला हा लढा संपवायचा नाही एवढच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय मल्हार जय ओबीसी जय भीम हे बघा सगळ्यांनी शांतता बाळगा